गणपती उत्सव हा सगळ्यांचा, आपल्या हिंदू धर्मियांचा अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि आता केवळ हिंदू धर्मियांचा तो न राहता सगळ्याच धर्माचे, जातीचे, पंथाचे लोक गणपती उत्सव साजरा करतात. पुण्यामध्ये गणपती उत्सव हा प्रबोधनासाठी सुद्धा एक महत्त्वाचा काळ म्हणून मानला जातो आणि प्रबोधनासाठीच खरं तर लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव सुरू केला होता. आणि त्यामुळे मला असं वाटतं की लोकशाही, मतदारांची जागृती आणि संवैधानिक तरतुदी या संदर्भातलं सुद्धा प्रबोधन हे सातत्याने गणपती उत्सवात होत राहिलेलं आहे. त्यामुळेच मग आम्ही एक चित्र जे आहे ते सबमिट केलेलं आहे पुणे पोलिसांना, त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेच्या आकाशचिन्ह विभागाला, की आम्हाला असं असं एक चित्र जे आहे ते लावण्याची परवानगी द्यावी आणि त्याचं एक वीस बाय तीसचं काय असेल ते होर्डिंग आम्ही लावू इच्छितो, त्याची परवानगी देण्यात यावी. कारण काय होतं, एकदा आपण होर्डिंग लावलं आणि ते बेकायदेशीर आहे मग त्याच्याबद्दलच्या तक्रारी असं होण्यापेक्षा आधीच जर त्यांनी शहानिशा करून परवानगी दिली तर चांगलं होईल. याच्यामध्ये आम्ही असं दाखवलेलं आहे की गणपती जी बुद्धीची देवता आहे, त्यांनी एक त्रिशूळ हातात घेतलेला आहे आणि ते असं मारण्याच्या स्वरूपामध्ये ते त्रिशूळला आम्ही लोकशाही असं नाव दिलेलं आहे. तर लोकशाहीचा त्रिशूळ आहे तो आणि तो ते ई व्ही एम संदर्भातल्या मशीनवर गणपती हे लावत आहे असं, आणि त्याच्यामध्ये उंदीरसुद्धा ई व्ही एम मशीनची वायर कुरतडताना दाखवलेला आहे. कारण की लोकांची साधारणतः आता मागणी आहे की पारदर्शक पद्धतीने निवडणुका, मतदान आणि मतदानाची प्रक्रिया झाली पाहिजे आणि त्यामुळे हे चित्र आम्हाला महत्त्वाचं वाटलं. तर त्याची परवानगी मागितलेली आहे. जर परवानगी मिळाली तर एखाद्या महत्त्वाच्या चौकामध्ये ते होर्डिंग लावून नागरिकांपर्यंत हा विचार घेऊन पोहोचता येईल.
काय विचार द्यायचा आहे लोकांपर्यंत, कारण त्याच्यात एक वेगळं तुम्ही संदेश दिला, काय दिलंय?
नाही, असं संविधानद्रोही जे कोणी असतील त्यांचा वध केला पाहिजे, प्रवृत्तीचा त्या वध केला पाहिजे, अशा स्वरूपाचं ते चित्र आहे. आणि संविधान विरोधी प्रवृत्ती असली पाहिजे असं कोणाचंच मत असणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्या संविधानद्रोही प्रवृत्ती ज्या आहे, मग एक ई व्ही एम राजा म्हणून भस भस्मासूर आहे, त्या सगळ्यांचं निराकरण झालं पाहिजे, निर्मूलन झालं पाहिजे आणि लोकशाही चांगल्या स्वरूपात परत व्यक्त झाली पाहिजे, असा त्याच्या मागचा उद्देश आहे.
मुखवटा कोणाचा आहे त्या ईव्हीएम ला? कोणाचा चेहरा कोणाचा दिसतो?
नाही, आपण जसं राक्षसी प्रवृत्ती असते ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये कोणाच्याशी साधर्म्य असं नाही, परंतु संविधानद्रोही ज्या प्रवृत्ती असतील त्या सगळ्या गणपतींनी दूर केल्या पाहिजे अशी जी मागणी आपण देवाकडे करत असतो, गाऱ्हाणं मांडत असतो, तशा स्वरूपात हे चित्र आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा मतस्वातंत्र्याचा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे मला असं वाटते की हे मत मांडण्याचं स्वातंत्र्य जर मान्य करण्यात आलं पोलीस आयुक्तांतर्फे आणि पुणे मनपा आकाशचिन्ह विभागातर्फे, तर मग हे बॅनर लावण्यात येईल आणि लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल.
नाही परवानगी दिली तरी लावणार तुम्ही?
नाही, परवानगी दिली नाही तर आम्ही लावणार नाही कदाचित, कारण की कोणत्याही प्रकारच्या कायदेशीर कचाकटीत आपल्याला फसायचं नाही, म्हणूनच आपण आधी त्यांना परवानगी मागितलेली आहे. कारण की आजकाल लोकांच्या भावना विनाकारण पद्धतीने उद्युक्त होतात. काही कारण नसताना काही लोकांच्या भावना चाळवल्या म्हणून त्यांनी तक्रार केली तर लगेच तक्रारी घेतल्या जातात, महत्त्वाच्या विषयावर तक्रारी घेतल्या जात नाही. अशा स्वरूपात अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे न्यायाधीश पोलीसच झालेले आहेत, म्हणून मग पोलिसांकडे परवानगी मागितलेली आहे.